या ठिकाणी विजय शेळके माझ्या कविता संग्रहासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अभि भंडारे सर यांचे प्रास्ताविक ला आहे माझ्या कवितेचं शीर्षक आहे पाऊस हळूच पडला मधीन शिरला सुगंध सुटला चोहीकडे हळूच शिरला मधी श... हळूच पडला मधी शिरला सुगंध सुटला चोहीकडे असे कसे रे खेळ तुझे रे क्षणात ऊन पडे असे कसे रे खेळ तुझे रे क्षणात सरोनी ऊन पडे राजा माझा वाटच पाही राजा माझा वाटच पाही थेंबा मते भिजण्याची तू तर असली मज्जा घेतो तू तर असली मज्जा घेतो शेतकऱ्यांच्या घामाची हातात माती घेऊन रडतो हातात माती घेऊन रडतो आकाशाकडे पाहून तो तू एवढा कठोर कसा रे खाली पडून तू जीव घेतो तू कठोर खाली पडून तू जीव घेतो तुझ्या आशेवर कर्ज घेतलं तुझ्या आशेवर कर्ज घेतलं मातीत दाले रुजवायला त्यातच सारे रक्त आटले शेतीत पीक पिकवायला त्यातच सारे रक्त आटले शेतीत पीक पिकवायला अंगावरची चमडी करपली शेतकऱ्यांचे हाल अंगावरची चमडी करपली पोट पाटते चिरमळले पोर पडली उग्र्यावरती क्षणात सरुनी ऊन पडे मनापासून पड्रे पाण्याला अर्थ हा देतोय मनापासून पड्रे पाण्या पाणी पाणी करून टाक एकदा तरी तुझी रे काया या जमिनीत तू पुरून टाक एकदा तरी तुझी रे काया या जमिनीमध्ये पुरून टाक धन्यवाद ደህ ነው አትሰኛ